ओके.
नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये. इचलकरंजीच्या पंचगंगेच्या ठिकाणी आपण आहोत. आपल्या सोबत आहेत राहुल आवाडे. जाणून घेणार आहोत की त्यांची हे नेमकं लोकांना काय आव्हान करू इच्छिते व काय तुम्ही कार्य करणार आहात या पुराच्या काळामध्ये सर?
आता पुराच्या परिस्थितीचा आढावा किंवा दुपारी घेतला आणि खरी वस्तुस्थिती बघायला पंचगंगेच्या काठावरती येत असताना पाणी सतत वाढत चाललं. राधानगरी आपल्या धरणाचे सुद्धा त्या ठिकाणी 6चे 6 ऑटोमॅटिक चालणारे जे दरवाजे आहेत त्या ठिकाणी उघडले आहेत आणि पाणी रात्रीतनं वाढेल अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी दिसते. पाऊससुद्धा सगळ्या परिसरामध्ये वाढतच चालला आहे. शेळकेमळा परिसराच्या मध्ये काही घरामध्ये पाणी थोडं आता उमऱ्याला लागलं आहे आणि रात्रीतनं पाणी आत घरात शिरलं की लोकांची तारंबळ या ठिकाणी होता कामा नये, पळापळी होता कामा नये, याची काळजी घेण्यासाठी आता गाडीची व्यवस्था आम्ही केली आहे. गाड्याच्या माध्यमातून आता स्थलांतर किंवा आता कुठं शाळेत असू दे, बाकीच्या ठिकाणी आम्ही त्याचं स्थलांतर करायचं आम्ही त्या ठिकाणी चालू केलं. लोकंसुद्धा आपलं जे काय पसारा आहे तो सगळा बांधून घेऊन काही योग्य ठिकाणी ज्यांचं सिंगल फ्लोअर घर आहे ते त्यांनी योग्य ठिकाणी हलवले. ज्यांचं उंच 2 स्लॅब आहे, 3 स्लॅब आहे, त्यांनी वरच्या माळ्यावरती ठेवायचं काम चालू केलं आहे. लोक बाहेर पडायला लागले.
प्रशासन तर त्यांचं काम करतंय, पण तुमच्या संस्थेतर्फे तुम्ही जे स्थलांतर होणारे लोक आहेत किंवा त्यांना लागणारा जो जनावरांसाठी चारा असेल किंवा इतर गोष्टी असतील, तुम्ही पुरवणार आहात का?
2019ला, 2021ला ज्यावेळी दोनदा महापूर मागच्या वेळी आलता, त्यावेळी आम्ही कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर सहकारी कारखान्याच्या वतीनं जनावरांच्या चाऱ्याची, मोफत चाऱ्याची व्यवस्था, जेवढं दिवस त्यांची जनावरं गोट्याच्या बाहेर आहेत त्यावेळी तेवढा सगळा चारा त्यांना उपलब्ध होऊस तोपर्यंत त्यांना आपण मोफत त्या ठिकाणी दिला. आत्तासुद्धा उभा ऊस आम्ही कापून घेऊन जनावरांची चाऱ्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे हे पूर वारंवार येतो, पण याच्याकडे प्रॉपर आपल्याला सोल्युशन देता येईल का किंवा ते काय करता येईल आपल्याला याच्यासाठी?
वारंवार पूर येतोय ह्याच्यासाठी आता 3200 कोटी रुपयाचा आपल्या राज्य सरकारने, शिंदेसाहेब मुख्यमंत्री, फडणवीस साहेब, अजित पवार साहेबांनी यांनी आता नवीन प्रयोग वर्ल्ड बँकेच्या सहाय्यानं पूर जे आपल्या ह्या परिसरात येतो त्याच्यावरती कशा पद्धतीनं नियंत्रण करून कायमचा हा पुराचा प्रश्न आपण कशा पद्धतीने सोडू याचा आता मास्टर प्लॅन आता आम्ही करायला लागलो आहे. त्याच्यामध्ये 100% तो मास्टर प्लॅन एकदा एक्झिक्यूट झाला तर 100% पुरावरती आपल्याला कितीही पाऊस पडला तर नियंत्रण करता येईल. आता पाठीमागच्या बाजूला आपण यशोदा पूल आहे, ते यशोदा पूलच्या अगोदर तिथं पहिला पूल होता, तो पूल काढून पायपा टाकल्या, परंतु पायपाच्या माध्यमातून पाण्याचा प्रेशर काय मेंटेन होईना. फूग पाठीमागच्या बाजूला जाऊन आपल्या चंदूर असू दे, आपला जुना चंदूर रस्ता असू दे, या परिसरामध्ये पाणी भरपूर घुसायला लागलं, म्हणून आपण यशोदा पूल 7 कोटी रुपये खर्च करून आता पूल बांधला आहे. या पुलाच्या माध्यमातून जरा दबाव जो आहे तो कमी झाला.
कर्नाटकमधलं अलमट्टी धरण आहे. सध्या जर ह्या अलमट्टी धरणातलं पाणी नाही सोडलं तर इचलकरंजीवर पुराचं संकट खूप मोठं येऊ शकतं. कर्नाटक सरकारला तुम्ही काय सांगू इच्छिता का? तुमचं काय बोलणं झालेलं आहे का कर्नाटक सरकारबरोबर तसं?
कर्नाटक सरकारच्या त्यांचा पाठपुरावा आमचा सतत चालू आहे. आपल्या कर्नाटक सरकारचे, आपल्या परिसरातले कर्नाटकातले जे काही आमदार आहेत, खासदार आहेत, किंबहुना तिथले अधिकारी आहेत, तिथले त्या अलमट्टी परिसरातले जे कलेक्टर आहेत, त्यांच्या संपर्कात आम्ही सतत आहे. 2.5 लाख क्युसेक पाणी आतापर्यंत त्यांनी सोडायचं नियोजन केलं आहे. एकदा ते सोडलं, लागेल तसं ते सोडायची व्यवस्था त्या ठिकाणी करतायत. त्या अलमट्टी धरणाच्या पुढं 18 गाव आहेत. त्या 18 गावात सुद्धा पूर येता कामा नये अशा पद्धतीचं त्यांनी धोरण काय तर आखलं आहे. त्यामुळं ते व्यवस्थित प्लॅन करून आपल्याकडे सुद्धा पूर लागता कामा नये, पुढेही पूर येता कामा नये, असं आम्ही पूर्ण व्यवस्थित नियोजन करावं.
साथीचे रोग देखील येण्याचे चान्सेस भरपूर आहेत. त्याच्याबद्दल मेडिकल टीम इचलकरंजी प्रशासनाची रेडी आहे का सर?
रेडी, मेडिकल टीम व्यवस्थित आहे. किंबहुना फक्त मेडिकल औषध फवारणी हा तो सगळा विषय आहे. गटारी स्वच्छ करायचं आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू केलं आहे. कारण की इथे एक आपल्या परिसर, नदीच्या परिसरामध्ये गटारी तुंबल्या तर त्याचा फुगवटा पाठीमागच्यापर्यंत जातोय. ते स्वच्छ करायचं चालू आहे. औषध पुरवठा चालू आहे. किंबहुना साप आणि हे ते सगळी किडे विडे सगळे घरात घुसतात, त्याची लसी किंबहुना स्नेक बाईटवरती सुद्धा औषधं आम्ही सज्ज ठेवतो.
इचलकरंजीहून प्रवीण आंडे, wireless marathi. धन्यवाद.